कल्याणीनगर अपघात प्रकरणी अग्रवाल कुटुंबियांच्या विरोधात दिवसेंदिवस नवे खुलासे होत आहेत. आज शिवसेना शिंदे गटाचे पुण्याचे सहसंपर्क प्रमुख अजय भोसले यांनी पुणे पोलीस आयुक्तांची भेट घेतलेली आहे. आपण पुणे पोलीस आयुक्तांची भेट घेतली, नेमकी ही भेट कशासाठी होती?
मी आज पोलीस कमिशनरांची एक तक्रारी अर्ज दिलेला आहे. मी तर तक्रारी अर्जामध्ये रामकुमार अगरवाल आणि विनोद कुमार अगरवाल यांनी असंच एका माणसाला, तो गोव्याचा माणूस आहे सिक्वेरा म्हणून, त्याकडनं दोनशे बत्तीस एकर जागा विकत घेतली होती. त्याच्या मुलाच्या मुलीच्या सासऱ्याची एक साठ गुंठे जागा आणि स्वतःची चाळीस गुंठे जागा अशी गोव्यात विकत घेतली होती. बंगला बांधायसाठी वेगळी आणि एक हॉटेलसाठी ह्याच्यासाठी वेगळी. तर त्या माणसाचा त्यांचा काहीतरी वाद झाल्यानंतर त्या माणसाला यांनी काय केलं, कोर्टातनं एक तीनशे तीनशे छप्पनची ऑर्डर घेऊन, एकशे छप्पन तीनची ऑर्डर घेऊन त्याला कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनच्या पोलिसांना मॅनेज केलं. त्यावेळेस एक चार पाच वर्षापूर्वी दोन पोलीस प्रायव्हेट गाडीमध्ये एक झेंडे म्हणून त्यांचा वकील आणि पुण्यातली नामचीन गुंड यांना घेऊन गोव्याला गेले. गोव्यावरनं त्या माणसाला उचलून कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनमध्ये आणलं. त्याच्याकडनं काही डॉक्युमेंट बनवायचे होते ते बनवून घेतले. त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला येरवडा जेलला टाकलं आणि दहा ते बारा दिवसात येरवडा जेलमध्ये त्या माणसाला मारून टाकलं. तर कसा मृत्यू झाला, त्याला मारलं का काय झालं, आजपर्यंत काही त्याचा खुलासा झालेला नाहीये. ना पुढे कसला तपास झाला ना काहीच नाही.
ही जागा कुठं होती नेमकी आणि कधीची घटना आहे?
ही गोव्यामध्ये जागा आहे एक, त्या मी आता दिले त्यामध्ये सगळा उल्लेख आहे, कुठं जागा आहे काय ते सगळे गाव आहे गोव्यात, तिथं सगळा मी उल्लेख केलेला आहे त्या अर्जामध्ये.
काय चर्चा झाली पोलीस आयुक्तांशी?
पोलीस आयुक्तांना दिलेलं आहे. पोलीस आयुक्त म्हणले यात फिर्यादी कोण आहे का? म्हणलं सर फिर्यादी घाबरतात पुढे यायला, मी फिर्याद देऊ शकतो.
अग्रवाल कुटुंबियांच्या विरोधात दिवसागणिक नवे नवे खुलासे होत आहेत. आपण सुद्धा आरोप केला होता की छोटा राजनशी ज्यावेळी तुमच्यावरती हल्ला झाला त्यावेळी त्यांनी छोटा राजनची मदत घेतली होती.
हो, सुरेंद्र कुमार अग्रवाल छोटा बँ स्वतः बँकॉकला जाऊन यांनी छोटा राजांची मदत घेऊन मला मारायची सुपारी दिली होती.
तुम्ही असेही म्हणाला होतात की जे रामकुमार अग्रवाल आहेत त्यांचे तुम्ही जवळीक होता, म्हणजे जवळचे होता, त्यामुळे तुमच्यावरती हल्ला झाला होता आणि त्यांच्या विरोधातच आता तक्रार.
रामकुमार अग्रवाल हे माझे मित्र होते. म्हणजे मित्र कसे, मी त्या क्लबचा मेंबर आहे, तिथं तुम्ही जाऊन पैसे भरून मेंबर होऊ शकता. मेंबर असल्या कारणाने त्यांची माझी तिथं ओळख झाली. त्यावेळेस या दोघा भावांची पैशावरून भांडणं चालू होती. पण त्या सुरेंद्र कुमार अगरवालला असं वाटत होतं की अजय भोसले रामकुमार अगरवालला मदत करतोय. यांचा काही पंधराशे कोटी रुपयाचा काहीतरी हिशोब होता, रामकुमार अगरवाल याला देत नव्हता. आणि सुरेंद्र कुमारांनी त्या काळात रामकुमार अगरवालच्या सुनेला फूस लावून रामकुमार अगरवाल आणि त्याच्या फॅमिलीवर विनयभंगाचा गुन्हा दाखल केला होता. आणि रामकुमार अगरवाल आणि त्याची संपूर्ण फॅमिली त्यावेळेस पुणे शहर सोडून पळून गेली होती वीस बावीस दिवस घराच्या बाहेर. नंतर त्यांनी अँटिसिपेटरी बेल घेऊन पुण्यात आले. परत त्यांचा वाद चालू झाला. तेव्हा परत छोटा राजन यांचा फोन मला आला तेव्हा त्यांच्या घरातल्या घरात जाऊन बस विषय भांडणं मिटून टाका. मी जाऊन राम अगरवाल आणि एस के अगरवाल दोघांना बसून समोर समोर बसवलं. पण राम अगरवाल हा ऐकायच्याच मनस्थितीत नव्हता. तो म्हणला ह्यांनी माझ्यावर आता हा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, मी छोटा राजनलाही घाबरणार नाही, कुणाला घाबरणार नाही, मी शंभर दोनशे कोटी रुपये छोटा शकील नाही तर दाऊदला देईल आणि छोटा राजनलाही मारून टाकेल, इथपर्यंत राम अगरवाल बोलला. त्यावेळेस मग मी म्हणलं हे खूप खालच्या थराला गेलेले आहेत, ह्यांच्याशी संबंध ठेवण्यात अर्थ नाही. मग त्या दिवशीपासून मी यांच्याकडे जायचं बंद करून टाकलं.
आता ज्यावेळी ही सगळी केस पुढे आलेली आहे कार अपघाताच्या नंतर, त्यानंतरच सगळे आरोप का होत आहेत?
आता हे बघा, कोणी धाडसच करत नाही यांच्या पुढे जायला, कारण लोकांना माहिती आहे ह्यांच्या विरोधात गेलं की यांच्यावर गुन्हाही दाखल होत नाही आणि काहीच होत नाही, म्हणून ह्यांच्या विरोधात कोणच धाडस करत नाही पुढे यायचं. सगळं मॅनेज करतात हे, पैशाच्या जोरावर हे सगळं काही खरेदी करतात.
हे होते शिवसेना शिंदे गटाचे पुण्याचे सहसंपर्क प्रमुख अजय भोसले यांनी अशी मागणी केलेली आहे की गोव्यामधील जी सिक्वेरा यांची जमीन होती ती जमीन फसवणूक करून ती जमीन खरेदी करण्यात आलेली होती. राम अग्रवाल यांनी ती जमीन खरेदी केली होती, त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिंदे गटाचे पुण्याचे सहसंपर्क प्रमुख अजय भोसले यांनी पुणे आयुक्तांची भेट घेत केलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.